देशमुखासोबत सोयरीक करायला तुमची लायकी आहे का? परत आमच्या नादी लागला तर उभा चिरून टाकेल, अशा वारंवार मिळणाऱ्या धमक्यांना घाबरून एका 19 वर्षीय तरुणानं टोकाचं पाऊल उचललं आणि जीवनाचा शेवट केलाय. त्यामुळे प्रेमाच्या प्रवाहात जात आडवी आली आणि पुन्हा एका प्रेमाचा करुण अंत झालाय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. हा व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही नवीन असाल तर आमच्या S prime news चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. नांदेड शहरानजीक असणाऱ्या सुगावमध्ये गुरुवारी एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. नितीन शिंदे या उमेदीस आलेल्या 19 वर्षीय तरुणाने टोकाचं पाऊल उचलत गळफास घेतलाय आणि आपल्या जीवनाचा शेवट केलाय. नितीनने असं टोकाचं पाऊल का उचललं आणि त्याला मानसिक त्रास कशा पद्धतीने दिला गेला, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नितीन शिंदे याचं गावातीलच देशमुखाच्या मुलीवर प्रेम होतं. शाळेत असल्यापासून दोघंही एकमेकावर प्रेम करायचे, पण गावात प्रेमाची चर्चा झाली आणि देशमुखाचा इगो जागा झाला. पोरीच्या बापानं नितीन शिंदेला मोबाईलवरून सारख्या धमक्या द्यायला सुरुवात केली. तेव्हा नितीननं तुमच्या पोरीवर लय जीव आहे आणि दोघंही आम्ही लग्न करणार आहोत, हे शब्द ऐकताच देशमुखाचा रुबाब आणि हड्डीचा कबाब दोघंही मिळून नितीनला शोधू लागले. नितीन गावातच सापडला. त्याची गचुरी धरून देशमुखी बापाने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली, पण प्रेयसीचा बाप असल्याने नितीनने त्याला सहन केलं. परंतु गावातील लोकांसमोर भर रस्त्यावरून देशमुखानं नितीनला घरापर्यंत मारत आणलं. या टेन्शनमध्ये असतानाच मुलीच्या काकाचा देखील त्याला फोन आला आणि त्यानेही धमक्या देत विषय संपवण्याचा डोस दिला. जमलेल्या अनेक लोकांनी नाद सोडायचा सल्ला देखील त्याला दिला, पण गावात गेलेल्या अब्रूचं काय या प्रश्नानं नितीनची पाठच सोडली नाही. पोरीच्या बापानं गावासमोर नितीनला मारहाण केली, पण या मारहाणीत नितीनच्या प्रेमाचा बळी गेल्याची भावना नितीनची झाली आणि सारखी दमदाटी आणि धमक्यामुळे नितीनची जगण्याची मानसिकता बदलली. त्याने क्षणाचाही विचार न करता त्याने गळफास घेतला. गळफास घेण्यापूर्वी प्रेयसीला त्याने मोबाईलवरून एक भावनिक टेक्स्ट मेसेज देखील केला.
ज्यामध्ये "I love you Ashu, मला माफ कर, मी तुझी साथ देऊ शकलो नाही. तू चांगल्या घरी जातेस, आनंद आहे, कारण मोठ्या घरची पोरगी मोठ्या घरीच जाणार. या नंबरवर परत फोन करू नकोस, मी नसणार आहे. स्वतःला सांभाळ." या प्रत्येक शब्दातून देशमुखांनी नितीनला हत्याराने नव्हे तर मानसिक संतुलन बिघडून मारल्याचं दिसून येतं. या घटनेनंतर नितीनला गळफास घ्यायला प्रवृत्त केल्याने पोलिसांनी मुलीसह सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे आजही जातीच्या भिंती खऱ्या प्रेमाला दफन करतात हे दिसून येत आहे.